Shirsala Thane हद्दीतील दारू माफिया विरोधात एमपीडीए अंतर्गत बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी कारवाई केली आहे. अशी माहिती आज मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या सूचनेवरून शिरसाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरखनाथ दहिफळे यांनी अशोक ज्ञानोबा गायकवाड, वय 48, राहणार पोहनेर, तालुका परळी याच्या विरुद्ध एमपीडीए अंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला होता. अशोक गायकवाड याच्या विरुद्ध शिरसाळा पोलीस ठाणे येथे हातभट्टी दारू तयार करणे, जवळ बाळगणे, चोरटी विक्री करणे, अवैध दारूची वाहतूक करणे या स्वरूपाचे 7 गुन्हे नोंद आहेत. सातही गुन्हे न्यायप्रविष्ट आहेत. त्याच्याविरुद्ध यापूर्वी 4 वेळा प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. मात्र या कारवाईला न जुमानता दारूचे गुन्हे सुरूच होते. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी अशोक गायकवाडला स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे व सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरखनाथ दहिफळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुतळे यांनी अशोक गायकवाड यास ताब्यात घेऊन त्याची रवानगी हरसुल कारागृहात केली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक धीरज कुमार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरखनाथ दहिफळे, पोलीस उपनिरीक्षक आनंद जाधव, पोलीस हेड कॉन्स्टेबल मेंढके, राठोड, देवकते, सय्यद तसेच सुशांत सुतळे, अभिमन्यू आवताडे, कांबळे, जायभाय, यादव, पठाण, हराळे आदींनी केली आहे.